पत्रकार परिषदेतून नेमका तुम्हाला सर्वच राजकीय पक्षांना काय संदेश द्यायचा आहे आणि पुढची वाटचाल नेमकी कशी राहील?
हे पहा, सर्व राजकीय पक्षांना या आपल्या पत्रकार परिषदेत मी एकच संदेश देऊ इच्छितो की सगळ्या राजकीय पक्षांनी मिळून, म्हणजे प्रमुख राजकीय पक्षांनी मिळून ओबीसीच्या आरक्षणाचं सत्यानाश त्या ठिकाणी झालेला, त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग झालेला आहे. या बहुतेक पक्षातल्या सगळ्या आमदारांनी जे आहे जे निवडून आले ते ओबीसीच्या मतात निवडून आले आणि ओबीसीच्या आरक्षणाचे सत्यानाश करण्यासाठी मंत्रालयाला टाळे लावण्यासाठी हेच मंडळी त्या ठिकाणी गेलेली आहेत. काही खासदारांनी तर हिंगोलीच्या खासदारांनी तर राजीनामा देऊन टाकला की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्या म्हणून. ही भूमिका जी आहे या भूमिकेविरुद्ध त्या ठिकाणी महाराष्ट्रातला संबंध Obc आणि भटका विमुक्त एकवटलेला आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत Obc आता जो आहे तो आता पूर्णपणे जागृत झालेला आहे आणि ओबीसीना कोणी तिकडे यापूर्वी देत नव्हतं. त्यामुळं आम्ही ओबीसीचा स्वतंत्र पक्ष जो आहे तो भटका विमुक्त Obc आम्ही काढलेला आहे. त्यामुळं जे काय उमेदवार आमचे उभे राहतील ते ह्या प्रवर्गातील उभे राहतील आणि एका भूमिकेतून ह्या आमच्या न्यायाच्या आरक्षणाची लढाई जी आहे त्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची लढाई जी आहे ती आम्ही मतपेटीतून आम्ही जो आहे त्या लढण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. म्हणून आमचा पक्ष यावेळी निवडणुकीत रिंगणामध्ये आलेला आहे. कुठल्याही पक्षाचे प्रस्थापित समाजाचे उमेदवार जे आहे त्यांना आता Obc घरचा रस्ता दाखवल्याशिवाय स्वतंत्र बसणार नाही.
प्रकाश आंबेडकरांचं अण्णा नेमकं चाललंय काय? एकीकडे Prakash shendge यां यांना ते आमंत्रित करतात तर दुसरीकडे Jarange पाटला सोबतही ते आहेत, नेमकं काय म्हणाल?
हे बघा, असं आहे की जरांगेची भूमिका जी आहे ही ओबीसीच्या विरोधामध्ये, त्यांना ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे, सगळे जी आर करून पाहिजे. जे कोणी आमदार या ठिकाणी निवड त्यांनी समर्थन देतील मराठा समाज, ते बॉन्ड देऊन येणार आहे त्यांच्याकडून की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीतलंच आरक्षण मिळालं पाहिजे. आणि सगळे सोयऱ्यांचा जी आर काढण्याची भूमिका जी आहे ती भूमिका जी आहे ती भूमिका घेऊन Jarange उतरत आहेत. परंतु आंबेडकरांची भूमिका वेगळी आहे ना. Ambedkar साहेबांची भूमिका जी आहे आमच्या मेळाव्यातून स्पष्ट झालेली आहे की मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं आहे, ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं आहे. मला जरांगेची जी भूमिका जी आहे ती भूमिका ही ओबीसीच्या ताटात त्यांना पाहिजे, ही भूमिका Ambedkar साहेबांना मान ठेवलं असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे तीस ता तीस तारखेनंतर सुद्धा जे आहे त्यांचं जे भूमिका जी आहे ती भूमिका जी आहे Ambedkar साहेबांनी ज्यापूर्वी आमच्या मेळाव्यात घेतलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागता कामा नये, आरक्षणवाद्याने आरक्षणवादालाच मदत दिलं गेलं पाहिजे, या भूमिकेशी प्रकाश आंबेडकर जे आहे हे ठामपणे राहतील अशी आमची अपेक्षा आहे.
अण्णा, सगळ्याच राजकीय थांब ना, सगळ्याच राजकीय पक्षांकडे Obc मतांचा एक विशेष असा कोटा आहे, त्या त्या मतदारसंघात त्यांचे पॉकेट वोट्स आहेत. तुम्ही उभे राहिल्याच्या नंतर त्याला कुठे तडा जाईल या याची भीती किंवा दहशत त्यांच्या मनात निर्माण झाली असं वाटतं का?
नाही, यापूर्वी काही पक्ष असा दावा करत होते की ओबीसी आमची वोट बँक आहे, परंतु ह्या ह्या ओबीसीच्या आरक्षणासाठी त्यांनी काय केलं? त्यांनी दिवसा ढवळ्या डाका घातला गेला ओबीसीच्या आरक्षणावरती. आज सुद्धा कुणबींचे दाखले सुरू आहेत, लचके तोडायचं काम आज सुद्धा सुरू आहे. त्यावेळी हे ओबीसीचे पक्ष म्हणणारे जे आहेत यांची भूमिका कुठे गेली त्यावेळी? आज सुद्धा ते काहीच करू शकत नाहीये. आणि म्हणून आम्हाला स्वतंत्र ओबीसीची भूमिका घेऊन आम्हाला स्वतंत्र ओबीसी आणि भटक्या मुक्तांचा पक्ष जो आहे आम्हाला काढावा लागला. आणि यापूर्वी त्यांना कोण तिकीट पण देत नव्हतं.